वयाच्या पंधराव्या वर्षी बाबासाहेबांचं लग्न झालं. धोत्रेंच्या घरातील रमा सपकाळांच्या घरी सून होऊन आली. आपण सर्वांनाच ठाऊक आहे, भायखळ्याच्या त्या भाजी मार्केटमध्ये सकाळची भाजी लागली, संध्याकाळी तोच सगळा परिसर स्वच्छ करून घेतला आणि अगदी साधेपणाने ही दोन कुटुंब एकत्र आली.
सनई ताशाच्या मंगल सुरात, हो भीमरायाची आली वरात, हो भीमरायाची आली वरात.
नव्हतं ठाऊक की त्या रमाईच्या येण्यानं सुद्धा भीमरावाच्या आयुष्यामध्ये इतका मोठा बदल घडणार आहे की पुढची कैक वर्ष त्यांच्या आयुष्याचा तंबू सांभाळणारा एक एक खांबी खंबा त्यांच्या आयुष्यात येणार आणि त्यांचं अख्खं आयुष्य बदलून जाणार.
नांदण नांदण होत रमाच नांदण, अग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी तस त्रिपुर चांदण, भीमाच्या संसारी तस त्रिपुर चांदण.